नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत परत एकदा राजुरी रेल्वे स्टेशनला. आणि इथे येण्याचं कारण एवढं होतं की तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, नवीन ट्रॅक राजुरी रेल्वे स्टेशनला टाकण्याचं सुरू झालेलं आहे. गेल्या आठवड्यात आलो होतो तेव्हा आपण हे काहीच नव्हतं इथं. इथं साईडला भराव टाकण्याचं काम चालू होतं बघा. आता हे साईडला भराव पण टाकलेला आहे आणि इथे आता ट्रॅकचं काम चालू झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. हे बघा, ट्रॅक टाकलेला आहे. स्टेशनचंही काम खूप जास्त प्रगतीपथावर झालेलं आहे. आता स्पीड खूप वाढलेली आहे इथे. खूप लवकर ट्रॅकचं काम झालेलं आहे इथं. गेल्या हप्त्यात आलो होतो तिकडे पुलाकडेही, शिरापूरजवळच्या पुलाकडेही काम चालू होतं बघा, भरावचं काम चालू होतं. तिथेही आता ट्रॅक टाकलेला दिसतोय. तोच ट्रॅक आता समोर असाच येत येत राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंत आलेला आहे. हा ट्रॅक सरळ पुढे जातोय म्हसोबा फाटा आणि पुढे म्हसोबा फाट्यापाशीच ट्रॅक पहिलेच टाकलेले होते, त्याला आता हे जोडला जाईल. आणि आनंदाची बातमी असं मला वाटतं बरं का, की जी रेल्वे येणार आहे आता यापुढे नवीन ट्रॅक घेऊन येणारी, तर ती लवकरच येईल असं दिसतंय. खूपच म्हणजे फास्ट काम दिसतंय बघा हे. आता गेल्या वेळेस प्लास्टरचं काम चालू होतं, इथं प्लास्टरचं काम पूर्ण झालेलं आहे. तर हे साईडनी थोडंसं राहिलेलं आहे, ते होतं आहे, चालू आहे. खूपच म्हणजे स्पीडने काम चालू आहे हे बघा. आणि खूपच असा समाधान वाटतंय, आनंद होतोय की आता रेल्वे यायला खूप वेळ नाही आहे. हे बघा, स्लीपर टाकण्याचे काम चालू झाले. राजुरी रेल्वे स्टेशनच्या पुढे थोडंसं स्लीपर टाकण्याचं काम चालू झालं. पुढे ही खडे वगैरे टाकून हातरलेले, पुढे स्लीपर वगैरे टाकत जाणार आहेत आता हे. खूप जोरात प्रगती चालू आहे बघा, जोरदार स्पीड चालू आहे एकदम मस्त. बघून हे खूप भारी वाटायला लागले आता एकदम मस्त. खूप दिवसापासून याच भागामध्ये काम रखडलेलं होतं बघा, बरंच काम झालेलं नव्हतं, पण आता ह्या पंधरा दिवसात, पंधरा ते वीस दिवसामध्ये खूप काम झालेलं आहे जोरात आणि स्पीडने झालेलं आहे.
राजुरी रेल्वे स्टेशनच्या पुढे हे स्लीपरचं काम चालू आहे, म्हसोबा फाट्याच्या अलीकडे. बघा किती निसर्गरम्य असं वातावरण आहे, सगळीकडे डोंगर वगैरे. हे बघा मस्त वाटतंय. हे राजुरी रेल्वे स्टेशन बघा, हे राजुरी रेल्वे स्टेशन आहे. इथपर्यंत पटरी आलेली आहे. जे तात्पुरती पटरी बनवतात ना ती इथपर्यंत आलेली आहे. आणि इथून पुढे आता हे स्लीपर टाकणं काम चालू झालेलं आहे. हे बघा, हे बघा खूपच भारी वाटतंय वातावरण. बघा कसं निसर्गरम्य, सगळं डोंगराळ भाग आहे पूर्ण हा, हिरवगार असं एकदम कोकणचा फील येतोय बघा इकडे. आणि मी खरंच म्हणतो की जेव्हा इकडे इथं रेल्वे चालू होईल ना तर खरंच कोकणचा फील आल्याशिवाय राहणार नाही, कारण डोंगर दऱ्यातून ही लाईन गेलेली आहे. अहिल्यानगर, बीड आणि परळी ही लाईन खरंच कोकणाचा फील देईल असं वाटतंय. खूप छान. मातीचा भराव करण्यात येत आहे. बघा ही माती आता लेवलला केली जाते जे सी बीच्या जा साह्याने. हे बघा राजुरीच्या थोडेसे अलीकडे जे पुलाचं काम चालू होतं ते जवळपास कंप्लीट होत आलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे इथे काम. हे बघा हे पण मजबूत काम झालेलं आहे. इकडे पुलाचं काम असल्यामुळे थोडंसं इथे स्लीपर आणि ट्रॅकवर टाकलेले नाही आहेत. पुढे राजुरी स्टेशनपर्यंत स्लीपर आणि रेल्वे ट्रॅक टाकलेले आहेत. इथे मध्ये थोडंसं पुलाच्या कामामुळं स्लीपर आणि ट्रॅक टाकलेले नाही आहेत. यापुढे तिकडे टाकलेले आहेत ट्रॅक आणि स्लीपर.
हो, किती नयनरम्य हे आहे राजुरी गाव. बघा, तुम्हाला म्हणलं होतं ना की कोकणाची फिलिंग येणार पूर्ण. बघा, जबरदस्त एकदम व्ह्यू असा. एकदा रेल्वे चालू झाली ना, असा जबरदस्त व्ह्यू दिसणार आहे ना, खरंच खूप मजा येणार. हे बघा, इथे पुलाचं काम राहिलेलं आहे थोडंसं. हे बघा, हे असं करणार आणि यामध्ये सिमेंट भरणार. जबरदस्त काम चालू आहे एकदम. हो, इकडेही इकडेही भराव टाकण्याचं काम चालू आहे. ही सिमेंटची गाडी आलेली आहे. आता यामध्ये भरणार सगळं सिमेंट. हा पूल इकडे पूर्ण झालेलं आहे. जबरदस्त प्रोग्रेस आहे, स्पीडनी काम चालू आहे, खूप छान वाटतंय. हे बघा मित्रांनो, मागच्या वेळेस आपण आलो होतो तेव्हा इथे फक्त भरपाईचं भराईचं काम चालू होतं बघा, माती वगैरे. पण आता बघा, हे स्लीपर वगैरे टाकलेले आहेत आणि इथपर्यंत ट्रॅक वगैरे टाकण्याचंही काम झालेलं आहे. हा भाग आहे राजुरी आणि शिरापूर यांच्यामधील हा भाग आहे, हा पूल आहे. यापुढे राजुरी रेल्वे स्टेशन आहे बघा. इथपर्यंत ट्रॅक आणून टाकलेले आहेत. आता इथे मध्ये शिरूरकडे जाणारा हा रस्ता आहे, जो त्या रस्ता आहे आतमध्ये, त्यामुळे इथे काम थोडंसं थांबलेलं आहे. पुढे काम चालू आहे, पुढेही पुलाचं काम चालू आहे, एक थोडंसं राहिलेलं आहे पुलाचं काम. तर ते काम झालं की लगेच ट्रॅक टाकणं चालू होईल. राजुरी रेल्वे स्टेशनच्या जा परिसरात तर ट्रॅक आणि स्लीपर हातरले आहेत, काम झालेलं आहे तिथे, जवळपास चालूच आहेत. आता इथेही खूप प्रोग्रेस दिसतोय, खूप जास्त प्रोग्रेस आहे. हे बघा, हे पुलाचे जे पुल आहे ते पुलाच्या वर टाकायचं हे मटेरियल दिसतंय. जेसीबीने खूप जोरात काम चालू आहे बघा. हे बघा, हा मार्ग सरळ राजुरी पुढे बीडकडे जातो आणि हा मार्ग जातो शिरूर अहिल्यानगरकडे.
खूप जास्त स्पीडने काम चालू आहे दिसतंय बघा. आता गेल्या हप्त्यात आलो होतो तेव्हा इथे फक्त माती काम चालू होतं, काहीच नव्हतं. तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. आता इथे बरंच प्रोग्रेस दिसते. आणखीन पुढच्या वेळेस आपण जेव्हा हे पूर्ण काम होईल तेव्हा आणखीन एकदा एक चक्कर मारूत अजून पुढल्या हप्त्यामध्ये काही दिवसात, तेव्हा परत एकदा तुम्हाला हे अपडेट दाखवेल मी. आत्तापर्यंत तर सध्याला एवढंच दाखवू शकतो, तेवढंच काम जे आहे ते काम दाखवलं आहे. राजुरी परिसरामधील काम आहे हे. हे शिरापूर ते राजुरीमधला जो पूल आहे त्या पुलापासून काम आहे हे. आणि आणि या अगोदर आपण राजुरी रेल्वे स्टेशन जवळचं काम बघितलं होतं बघा, पूर्ण जे ट्रॅक हातरले वगैरे आहेत राजुरी रेल्वे स्टेशनला, आणि त्यांचं जे प्लॅटफॉर्म आहे प्लॅटफॉर्मचे जे भरणा होता तो पण भरणा केलेला आहे त्यांनी, आणि ट्रॅक वगैरे हातरून ठेवलेले आहेत. पुढे काम चालू आहे. तर एवढंच दाखवू शकतो आणि काम एवढंच दिसतंय सध्याला. पुढेही अजून काम प्रोग्रेस दिसेल, जी प्रोग्रेस होईल ती प्रोग्रेस मी पुन्हा दाखव दाखवण्याचा प्रयत्न करेल. आत्तापर्यंत ठीक आहे, एवढंच दाखवू शकतो. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये परत एकदा आपण भेटूयात आणि नवीन अपडेट घेऊन मी तुम्हाला परत एकदा दाखवेल. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड बाय.